नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी स्वप्नील भंडारे इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपलं मनसे स्वागत करतोय. गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा, सेवा संयुक्त मुख्य परीक्षा ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि त्याचा रिझल्ट विद्यार्थ्यांना जाहीर झाल्यानंतर जे काही गुण पडले त्या गुणांच्या फेर पडताळणीसाठी अर्ज या ठिकाणी मागवण्यात आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्याबद्दल एक जे शुद्धीपत्रक महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने काढलेलं आहे ते शुद्धीपत्रक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये काय महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत त्या देखील मी तुम्हाला स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो. बघा, तत्पूर्वी मुंबई महानगरपालिकेची जी जाहिरात आलेली आहे त्या जाहिराती संदर्भात एक सहाय्यक आयुक्त थेट सरळ सेवेमार्फत हे पद भरलं जाणार आहे. त्याच्याबाबत सविस्तर डिटेल आपण या पाठीमागे या प्लॅटफॉर्मवरती दिलेले आहेत आणि त्याबाबत दोन बॅच आहेत, टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल आणि टेक्निकल अशा दोन बॅच आहेत. त्यामध्ये नॉन टेक्निकल टेक्निकलची जी बॅच आहे ती चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. त्याचप्रमाणे टेक्निकलची batch live plus recorded batch आहे चोवीसशे नव्याण्णव रुपयाला. या बॅच घेण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो ब्याण्णव सव्वीस झिरो एक एकसष्ट एकसष्ट या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे आणि सविस्तर माहिती घ्यायची आणि बॅच जॉईन करायची, कारण आपल्याला एक चांगला मेंटर्स, एक चांगला क्लास असल्याशिवाय आपलं यश या ठिकाणी कमी वेळेमध्ये कमी दिवसामध्ये मिळत नाही. त्याकरता योग्य मेंटर तुमच्याकडे असणं खूप गरजेचं आहे. तो तुम्ही या ठिकाणी हा निवडावा असं मला वाटतं. आणि आपण आता मूळ मुद्द्याकडे या ठिकाणी येऊया. बघा, हे प्रसिद्धी पत्रक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस कोणासाठी आहे? महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस रोजी गुणपत्रक आणि स्कॅन उत्तरपत्रिका व गुणांच्या फेरपडताळणीबाबत हे शुद्धीपत्रक या ठिकाणी आपल्याला काढलेलं पाहायला मिळत आहे. आता यामध्ये सगळ्यात महत्वाची काय सूचना दिलेली आहेत त्या आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, जास्त वेळ घेणार नाही, पण जे काही महत्वाचं आहे ते महत्वाची सूचना आपल्याला समजल्या पाहिजेत. प्रस्तुत निकालाद्वारे अंतिम निकाल जो काही लागलेला आहे त्यामध्ये शिफारस आणि पात्र ठरलेल्या व ना शिफारस पात्र ठरलेल्या उमेदवारांची त्यांची गुण आयोगाच्या या त्यांच्या वेबसाईटवर दिलेत M P S C dot government dot in. Okay, इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर असेल. आता या संकेतस्थळावरती ऑनलाईन फॅकल्टीज हा एक ऑप्शन आहे, त्यामध्ये व्ह्यू मार्कशीट वर वेब लिंकद्वारे उपलब्ध तुम्हाला गुण करून उपलब्ध करून दिलेले आहेत, ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता जर तुम्हाला गुणांची फेरपडताळणी म्हणजे रिटोटलिंग जर करू इच्छे असणाऱ्या उमेदवारांना फेरपडताळणी अर्ज सादर करण्यासाठी वेब लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. ज्याला कोणाला डाऊट असेल त्यांनी त्या ठिकाणी तो पर्याय त्या वेब लिंकद्वारे विहित शुल्क अर्ज सादर करण्याकरता कारवाई करणे आवश्यक आहे. आता मग ती करता तुम्हाला काय करायचंय, पहिल्यांदा एमपीएससीच्या वेबसाईटवरती जायचं आहे. त्यानंतर ऑनलाईन फॅकल्टीज या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर रिटोटलिंग ऑफ मार्क या लिंकवर क्लिक करायचे आणि त्याच्यानंतर उपलब्ध होणाऱ्या परीक्षेच्या यादीमधून त्या ठिकाणी यादी उपलब्ध होईल, जे काय परीक्षा आहेत झालेल्या आहेत त्यांची, त्यावरती क्लिक करायचे, ती निवड करायची आणि अर्जात नमूद मोबाईल नंबर क्रमांक तो त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्या क्रमांकावर प्राप्त होणारा ओटीपी त्याच्यामध्ये परत टाकायचं, तुम्हाला ओटीपी, तो ओटीपी परत टाकून तो लॉग इन करायचा. ठीक आहे, मग रिटोटलिंग संदर्भात लिंकवर क्लिक करायचे आणि उपलब्ध होणाऱ्या गुणपत्रिकेतील फेरपडताळणी करायची असलेल्या विषयाची निवड करून सेव्ह बटनावर क्लिक करायचे. ओके, आणि निवड केलेल्या विषयानुसार सेवा शुल्क भरून ऑनलाईन पद्धतीने ते अदा करायचे. ओके, आता गुणांच्या फेरपडताळणीची सदर वेब लिंक दिनांक चौदा फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी अशा पद्धतीने तुम्हाला सहा ते नऊ दिवस त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि ही कार्यपद्धती गुणांच्या फेरपडताळणी करता अर्ज करताना कोणत्याही प्रकारची जर अडचण आली तर तुम्हाला त्र्याहत्तर झिरो तीन ब्याऐंशी अठरा बावीस या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि संपूर्ण माहिती या ठिकाणी घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दुसरी एक गोष्ट बघा ही आपल्याला पाहायला मिळते, कोणती की त्याचप्रमाणे तुम्हाला हे जे काही दुसरं राज्य कर निरीक्षक बाबत सुद्धा अशाच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी सर्व डिटेल दिलेले आहेत. आता जी काय पहिली आपण जी सांगितलं ते जे होतं ते कोणत्या पदासाठी होतं हे बघा, सहाय्यक कक्ष अधिकारी संवर्ग, आणि हा जो आहे तो राज्य कर निरीक्षक, अशाच पद्धतीने आहे, तीच डेट आहे, तीच वेळ आहे, सर्व सेम आहे, फक्त पोस्टमध्ये बदल आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी मुख्य परीक्षा दिलेली आहे अशा विद्यार्थ्यांना रिटोटलिंगचा फॉर्म भरायला अलाव केलेले, त्यांनी चौदा फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी या दरम्यान तुम्हाला रिटोटलिंगचा फॉर्म भरायचा आहे, ज्यांना डाऊट आहे त्यांना, आणि आपली पुन्हा एकदा पडताळणी गुणांची करायची आहे. चला या ठिकाणी थांबतो. हे नोटिफिकेशन आयोगामार्फत आलेलं होतं, या प्लॅटफॉर्मवरून मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मी या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. तुर्तास धन्यवाद.